राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बरेच जण सध्या नवरदेव असताना गुडघ्याला बाशिंग बांधून तयार असताना की माझं लग्न कसं व्हायना, आणि मुलींची अवस्था बिकट आहे सध्या. मुलगी शेतकऱ्याला ह्याला म्हणजे लग्न जमत नाही, मुलींची संख्या थोडी कमी आहे. नोकरीवाला पाहिजे, ती सगळ्यात तुम्हाला बांगलेवाला पाहिजे, हिच्या बापाच्या घरी सपार बांगलेवाला पाहिजे, अशा अवस्थेत मुली आहेत. मुलीचं बाप त्याच्यापेक्षा वरच्या अवस्थेत आहेत. मग काय होतं, एखादी मुलगी तुम्हाला जर चालून आली जमण्यासारखं दिसतं, तुम्ही काही न विचार करता लग्न करता. तसे राहा, लग्न अजिबात करू नका, आयुष्यभर तसे राहा. एखाद्या विद्वेषी का पण लग्न आपलं कोणाशी जमतंय सगळी सखोल माहिती घेतल्याशिवाय लग्न करू नका. अशी भयंकर घटना अहिल्यानगरमध्ये श्रीगोंदा तालुक्यात घडली. आपण नेमका काय विषय बघू. मनीषा सुजित कांडगे, श्रीगोंद्यातील रहिवासी. बाप आणि आई त्या पोरीची कष्ट करणार, थोडं दुकान होतं, त्याच्यानंतर मुलांना शिक्षण देणं, आई बापा कर्तव्य त्यांनी पूर्ण पार पाडलं. पोरगी 12वी झाली. पोरीची इच्छा की मला माझ्या स्वतःच्या पाया उभं राहायचे. आता म्हणले तू आताच पाया उभी आहे, तू कायला पाया उभी राहते आता? आई बापाचं म्हणणं होतं की तू लग्न करून टाकायचं. कसं असतं, काहीतरी जाळ असल्याशिवाय दूर निघत नाही, ध्यानात ठेवा जगाच्या रीत. आई बापाने ठरवलं की पोरीला पुढं न शिकवता लग्न केलं, त्यांची आर्थिक समस्या असू शकते किंवा पुरीच्या त्याचा विश्वास नसला पाहिजे, पुरीचं काही वागणं तसं असू शकतं, काही लागलं त्याच्यात फोनवर असू शकते पोरगी. पण आईबापाला वाटलं हिचं दोनाचं चार हात करायचं, तारारेरी करायचं, पोरगी माहेरला पाठवून दे, आपली सासरला पाठवून द्यायची. पोरगी काय का नाही नाही म्हणजे तुला लग्न करावंच लागणार, आम्ही बघतो. हां, त्यांनी ठरवलं लग्न करायचं. मामाला बोलून घेतलं, तिच्या दोन चार समंजस माणसं घेतली, इकडचं बघ तिकडचं बघ. त्यांना एक ठिकाणी सागर कदम नावाचा मुलगा त्यांना पटला. आता सागर कदम कोण आहे? कर्जत तालुका आहे, श्रीगोंदा तालुक्याच्या शेजारी चिकटून तालुका आहे तो कर्जत. कर्जत तालुक्यातलं माहीजळगाव या ठिकाणचा तो मुलगा आहे सागर कदम. अतिशय गुणवान आणि छान अशा प्रकारचा पोरगा. का माहिती आहे का, तो स्वतःच्या पाया उभा राहिला होता. कसा राहिला तुम्हाला सांगतो. 12वी केली त्यांनी, ते ड्राय एरिया असल्यामुळे ते म्हणला पुणे मुंबई सारख्या ठिकाणी कुठंतरी आपलं स्टेबल व्हायचे, काहीतरी करून दाखवायचे. हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स केला त्याने. हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स पास झाला. तो पास झाल्यानंतर तो कुक होतो. कुकचा कमी 80-80 हजार पगार आहे कुकला महिन्याला, देणार कमी नका समजू. सुरुवात स्टार्टिंगला 30-40ला तो मारणच नाही 3 स्टार हॉटेलमध्ये कुक, आणि जबरदस्त मग काम येते. आपला अक्षय कुमार माहिती आहे का, नट आपला हिंदी सिनेमातला, तो आधी हेच झाला, त्याला काय नटबीट व्हायचं नव्हतं, तो कुकच होता. हॉटेल मॅनेजमेंट त्यांनी पण केलं होतं. पण कोणाचं नशीब कसंही सांगता येत नाही. तो पुढं झाल्यावर नट गेला, असं नट झाला, पण तो कुकच होता. हा पुण्यात कुक म्हणून कामाला लागला सागर कदम.
आयला म्हणले पोरग 40,000 महिना कमावते म्हणजे होत करू पोरग आहे चांगले आहे बापा, आणि पोरग दिसायला चांगलं आहे, सगळं चांगलं आहे. आपल्या पोरीला भविष्यात तो पुण्यात एखादा गुंठा जागा घेईन, त्याच्यावर कंस्ट्रक्शन करीन, तिथं सुखाने काही नाही तिला पुढं बाहेर काय काम करायचं म्हणतं ती एखादं दुकान टाकू शकते, टेलरिंग चालू शकते, ब्लाऊज शिवू शकते, काही पण सुखी प्रपंच. आईबापाने हा विचार केला, म्हणले आम्ही डन केले. पोराचा फोटो आणला, म्हणले आम्ही हा डन केला नवर, तिला ते फोटो दाखवला मोबाईलमध्ये, त्याचं नाव दिलं, फोन नंबर दिला. की आता म्हणजे आता आता काळ असा आहे थोडासा, एकमेकाचं जमले की लगेच फोन हॅलो हाय कसं आम चालूच राहतं ते, त्याबद्दल वाद नाही. पण यांना आखली फार कमी असतात, तुम्हाला खरं सांगतो. ते बोलून द्या काय बी, पोरीचं लग्न जमावलं तर नवरदेव काय कसं बोलतोय चर्चा करा तुम्ही, बोला, बोलण्याचा माणूस समजून गेल्यास तुम्हाला मदत होईल. आमच्यासारखे म्हणजे वयस्कर माणसं तुम्हाला सांगायला आहेतच की त्याचा स्वभाव आतला कसा आहे हे जाणून घ्या, जास्त प्रयत्न करा. हां, ते I love you खाल्ली का जेवली का हागायला काय गेली ती हे ना काही जरूर, ते फालतूगिरीचा विषय सोडून द्या. हे इतकं हुशार पाहिजे पोरीला सांगतो मी की नवरदेव दिसतो तसं कधी नसतं, त्याचा अंतर्गत स्वभाव कसा आहे, तो जो चांगला आहे तो चांगलंच वागणार, वांगला आहे तो म्हणणार भेटायचं होईन का कुठं इथे कोपच्यात, ते तू ओळखून घ्या, त्याला लगेच म्हणायचं जाऊ दे गाडी. हा, ही अवलाद भविष्यात येऊन त्रास देते. तसं नंबर दिले, पण ही पोरगी काय पोराला फोन करत नव्हती. पोराला वाटायला झाले आपण फोन कसा करावा, नाही ते पोरगं चांगलंच होतं सागर कदम. आणि ही जी मनीषा कांडगे ही करा ना, कारण हिला हा मुलगाही पास नव्हता आणि हे लग्नही पसंत नव्हतं, तिला जबरदस्तीने लग्न करायला सांगत होते. आणि अवघड कंडिशन झाली बुवा आता. आईबापा काय काय तयार नाहीत, पोरीची काय इच्छा नाही, पण वडिलांच्या आणि आईच्या पुढं आणि मामाच्या पुढं काय बोलू शकत नाही. पोराला ह्याच्यातली काही माहिती नाही. त्याला वाटलं जमले जमले चांगले मुलगी वा असे थोडी लांबचे पाहुण्या रावळ्यातलीच आहे, श्रीगोंद्याची अमकं तमकं. साखरपुडा झाला, ही थोडी जाणवलं त्याला, आयला थोडी नाराजच आहे, पण काय घरगुती का संग काय त्यांनी, पण ही साखरपुडा सगळ्याला मग त्याच वेळेस नाही म्हणून सांगायचं ना, तरी पोरीने काय बोल नाही, बोलली नाही, काय नाही काय नाही. तुम्हाला सांगतो स्त्रियांचं एक नवीन रूप सध्या जन्म घेत आहे, ते म्हणजे नवऱ्याचा फक्त इस्टेट पाहिजे आणि ठोक्या बाहेरचा पाहिजे, हे विवाहित स्त्रिया. त्याच्यामुळं आमचं चॅनल चाललंय, लय प्रकरणं काढतात. दुसरी गोष्ट, पुरी असे आहेत, तुम्हाला वाटत असेल लय आईबापाचं ऐकतात, अजिबात ऐकत नाहीत पुरी. हे मैत्रिणीच एक दिवस ऐकत्यान, 2-2 3-3 बॉयफ्रेंड तिकडे आहेत पुण्यात, मुंबईत, अशा शहरात ठिकाणी राहणाऱ्या चांगल्या चांगल्या मुलींची संख्या कमी होत चालली आणि अशा बादाड बादाड अशा पोरीची संख्या वाढत चालली. यांना अक्कल बिक्कल हा प्रकार नाही, याच्यामुळे त्या फसत्यात. ही पोरगी स्पष्ट सांगायचं की मी किंवा आईबापाला म्हणायचं मी आत्महत्या करू का, मी मरू का, धमकी द्यायला काय हरकत आहे, पण मला लग्न करायचं नाही. नव्हतं ना करायचं. त्या सागर कदमला आंधळी पांगळी कशी मिळून मिळली असते का नाही बिचाऱ्याला, काय त्याचा दोष आहे? हिने काय म्हणले नाही, साखरपुडा झाला, लग्नाची तारीख धरली फार.
मग हिला म्हणले लग्न तारीख धरली, म्हणलं तारीख धरली म्हणलं होतं झाल्यासारखं जमाई. हिने विचार केला ह्या मनीषा कांडगेनी की मला हे लग्न करायचंच नाही. मग कसं काय उपाय काय त्याच्यावर, पोरगाच नाही राहिला तर लग्न काय होईल, पोरगाच मारून टाकते माणसं. बघा ही नवीन पिढी बरं का आता, ही हे मैद्याच्या त्या शेवाया खाणारी पिढी, शेवाया फार चांगल्या, मैद्याच्या ती नाही का ती नूडल्स ते खाणारी पिढी. ती एक कंपनीचं मिळतं बघा, पाणी उकळून त्याच्यात टाकून खात्यात, त्याच्यात अजिबात कस नाही हो काय. हां, 10 रुपयाचा रवा आणून उलथा पालथा केला त्याच्यात किंमत आहे. 10 रुपयाचा रवा आणून त्याच्यात मिरचीन शेंगदाणा टाकलं 4, त्या उपीटाला किंमत आहे. त्याला काय म्हणते बाबा, मॅगी, हा मॅगी बिगी काय नाही, वंगाळवाणी दे तुम्हाला सांगतो. आता ह्या घटनेत काय झालं, हे अवलादी इतके चुकलं या पोरीचं, हिने 4 जणांना 1.5 लाख रुपयाला सुपारी दिली, माझ्या नवऱ्याला खतम करा. हिचाच परस्परच कारभार, हिला आईबाप दाबानात, हिला मामात, या घरचा दबाव, हा तुझा मॅटर आहे, त्या जमणाऱ्या नवरदेवाला काय माहीतच नाही, त्या बिचाराचा काय दोष आहे, त्या कुटुंबियाचा सुद्धा दोष नाही ना, किती विशेष आहे. मग हे 4 कोण आता इथं एक म्हणलं 4 नाही, ते कोयत्या गँगात सगळीकडचं पांगलेच बरं का, ते ते तालुक्याचे ठिकाण आहेत ना. आता शिरूरमध्येच अजून नाही आहे फक्त, नाही तर बारामती त्या घटना ऐकू येत्यात, तुमच्या दौंडला, पुण्यात तर बऱ्याच ठिकाणी, असं मुंबई सगळीकडं सगळीकडं, सोलापूर, नागपूर, भयंकर. हे 25च्या आतले आणि 16-17च्या पुढचं गाबाळ असतं, हे ध्यानात ठेवा. चौघा जणांना सुपारी दिली बुवा, आदित्य दांडगे, इंद्रभान कोळपे, दिगंबर जाधव, संदीप गावडे. सुपारी दिली 1.5 लाख रुपयाला, 50,000 रुपये ॲडव्हान्स. अवघड आहे जगाचं. सांगितले काय, रेकी करा, 1.5 लाख देते, नवरा टापका होणारा, अजून लग्न पुढची. सागर कदम ह्याला काय माहीतच नाही, फक्त त्याच्या डोक्यात काय यायचं, मुलगी जास्त बोलत नाही फोनवर व्यवस्थित, काय नाही काय. नंतर पोरीचा फोन आला, कुठे आहे काय आहे असं तसं व्हायला मला बोलायला लागलं का, होणारी बायको आहे, पोरगं चांगलंच, पोरगी वांगाळ नव्हतं म्हणायचं नाही म्हणायचं ना, कुठे आहे काय, ती ती अंदाज घेत होती हा कुठं कसा कधी गावन गावला तिला. तारीख उजाडली 27 फेब्रुवारी 2025. पुण्यावरून माघारी चालला होता, त्याच्यात खामगाव फाटा म्हणून यवतपशी तुम्हाला सांगतो, पुणे सोलापूर महामार्ग हा चाललेला असताना मोटरसायकल त्याला बरोबर तिने कुठे आहे काय ट्रेस केला, ह्या चौघांनी बरोबर त्याला घेरला. दांडके गज यांनी त्याला मारहाण करायला सुरुवात केली.
ह्यो ती आजूबाजूची लोक ते सांगतात, हा ओरडून सांगत होता का तुम्ही मला मारताय, म्हणजे पोर किती चांगला असलं तुम्ही मला मारताय का हिथं सांगा ना, म्हणजे त्याला तपासच नाही ना काय. अरे मला आपल्याकडून काय चुकलं का, कोणाला धक्का लागला का, पण तसं काय नाही. बरं माही कोणा सांगू दुश्मनी नाही, काहीच नाही, त्याचं काम भलं आणि तो असा बरं का. ह्या स्टेपमध्ये तुम्ही जाऊ नका, लक्षात घ्या. पुढची अवलाद बघताना अशी बघा की कमीत कमी बाबा बिनबोबाट मारायची काम ना, ध्यानात ठेवा. काय खाया पिया कुछ नाही, गिलास थोडा बारा ना ते, अरे मग तुम्ही मारताय का, काय झालं काय झालं काय करत नाही. वार बी कसे डोकं, मी तुम्हाला सांगितलं डोक्यातलं वार सहन होत नाही, डोक्यात तवाच माणूस आउट होतो. त्याला खून करायचा तो डोक्यात मार करतो, ज्याला फक्त हाफ मर्डर करायचा तो डोकं सोडून खाली वार करतो. खाली बी अवघड जागेवर नाही करायचं, डोक्यातली भयंकर ते तिथं कार्यक्रम आगात झाला तरी संपला माणूस. लय अवघड आहे जगाचं. यांनी इतकी भयंकर मारहाण केली की दवाखान्यात न्यूज तर पोरगा खालास झाला. बोला आता सुपारी फक्त यांना वाटलं 40-40 हजार रुपये, 50,000 रुपये, 40,000 रुपये मिळतात फोकाट. अरे तुम्ही तुमच्यासारखाच एखाद्या माणसाला मारलाय. ही प्रवृत्ती किंवा अशा प्रकारची लोक ही ठोकली पाहिजेत. हे माझं नाही, देवेंद्र फडणवीसचं काम आहे, माझं नाही ते. हे पोलीस महासंचालकाचं काम आहे की प्रत्येक जिल्ह्यात जेवढे जिल्हे त्या एक एक युनिट असं टाकायचं की आठवड्याला बातमी आली पाहिजे. 3 ठोकले, भले तुम्ही तुमच्या भाषेत सांगा, ते आतली भाषा पोलिसांना पण चांगली माहिती, जी मला पण माहिती. हां, की सदर आरोपीला पकडण्यास गेले असता त्यांनी पोलिसावर हल्ला करायचा प्रयत्न केला, पोलिसांचाच पिस्तूल काढण्याचा प्रयत्न केला आणि मग तो पळून गेला आणि गोळीबार झाला, त्याच्यात तो मृत्यू झाला. हे ते चालतं कागदोपत्री सगळ्या जगाला माहिती ते काय असतं ते. ते करा, कसंही करा, पण ठोका. फार गरज आहे काळाची, नाही तर हे चालू शकत नाही. तुम्हाला सांगतो काय असं तुमच्या पद्धतीने चालून द्यावं. आता ह्याच्या पलीकडे काय सांगणार, ते आपलं कामच नाही, ती काय तिचं काम बघन काय असेल ती सरकार बिरकार. आता या घटनेमध्ये ते पोरगा जीवानिशी गेला, ही फार दुर्दैवी गोष्ट आहे. आईवडिलांनी मुलगा ज्याला मला घालायचा, आता तर एकच असतो, 2-3 बिन असं एकच एकच गेल्याचं दुःख लय वाईट आहे. करायचं कोणासाठी, जगायचं कोणासाठी. 10 वर्ष लवकर मारते त्या बापा, लक्षात घ्या. ही समाज आहे आपला, अशी अशी परिस्थिती समाजात कळायचं का हो लोकांना. त्या पोरीनी तिचं काय असन ते ते पोराची सुपारी दिली, हे मारली, चौकात मारली, बिंदास मारली. काही भिकारचोट वृत्तीचे लोक चित्रपट तयार करतात, त्या त्या चित्रपटातले डायलॉग असतात, अरे मारायचं ना तर 4 चौकात मारायचं, हा, आणि ठासून जायचं, काळाकोट ए वकील सोड बाहेर पाहिजे. असल्या भिकारचोट वृत्तीच्या चित्रपटांच्यामुळे सुद्धा समाज बिघडला आहे. ही वृत्ती घ्यायला लागली लोक, ध्यानात ठेवा. यांनी याला जे मारला ह्या चौका गुन्हेगारांनी, सागर कदमला चार चौकात मारला, चौकात मारला, CCTVच्या कंट्रोलमध्ये मारला. CCTVमध्ये पोलिसांनी गेले, पंचनामा केला, लगेच CCTV बघितले. या ठिकाणी यवत पोलीस स्टेशन तर विशेष आभार मानायला पाहिजे. 5 तासात चौघ चौघ आरोपी होते, याला म्हणतात पोलीस, एक नंबर. हा, माझं तर म्हणणं आहे, ही हायवेचे जे पोलीस स्टेशन आहे, लोणी काळभोरची घटना असून द्या, उरुळी कांचन असून द्या, यवत पोलीस स्टेशन, ह्या पोलिसांचा सरकारने विशेष सत्कार केला पाहिजे, त्यांना मानपत्र दिलं पाहिजे. आता 26 जानेवारी सण तुम्ही दखल घेतली पाहिजे एखाद्या चांगलं. एक नंबर काम केलं पोलिसांनी आणि या गुन्हेगाराला 5 तासात उचलली. रितसर काय असं पोलीससुद्धा चाट पडले त्यांचं ते ऐकून की असलं की, कारण पोलीससुद्धा वर्दीच्या आतमध्ये एक बाप असतो, एक नातेवाईक असतो, एक माणूसच असतो तो बी, त्याचा तो धर्म आहे तो निभवत असतो ती क्राईम पकडण्याचा, असा विषय. त्यांना सुद्धा वाईट वाटलं की बाबा ही जी बॉडी, हा जो माणूस पोरगा मेलाय कदम, की याला कळूही नये की मला का मारलंय. तुमच्या बाबतीत सुद्धा हे होऊ शकतं, तुम्हाला कळणारच नाही की आपल्याला का मारलंय. त्याच्यामुळे अवलाद निवडताना नीट निवडा. भयंकर घटना घडली. रिसर तिने सांगितल्यावर पोरगी बेपत्ता होती. आज मी आता हा व्हिडिओ शूट करेपर्यंत जी मुलगीने हा कार्यक्रम केलता ती बेपत्ता आहे, म्हणजे पोलीस शोधात आहेत. आपण पकडणार, हे कुठं जात नाही, नियतीवर आहे ती नियती. आणि हा जो मुलगा ज्याचा जीव सोडलाय सागर कदम, याचा आत्मा आहे ना, हा पोलिसांना मदत करेल सापडून देण्यास, असं मला वाटतं. सापडणार आणि रितसर ही कोर्टात केस जाणार. पोरीने 20 वर्ष जन्मठेप लागली पाहिजे खुनाच्या गुन्ह्यात, असं माझं म्हणणं आहे. विशेष माहिती 20 वर्ष जन्मठेप. हा, ती आता विचारच ना 40व्या वर्षी बाधवाट बाई बनून बाहेर निघाली पाहिजे, आयुष्य याचं सडलं पाहिजे याच्यात. नाहक एका तरुणाचा हिने बळी घेतलाय, यातून काहीतरी घ्या तुम्ही, असं माझं स्पष्ट मत आहे. माझं येड्याचं आहे का, होराळून जाऊ नका. जमलं जमलं जमलं, आता माझं झालं, आता बावखील दाखवतो, 5 लाख खर्च करतो. 5 लाख नाही, तुम्ही 500 रुपयाचं पिढं वाटा, पण पोरीची, पोरीच्या आईची सगळ्यांची चौकशी करा. पोरीची आई पळून लग्न केलं ह्याची सुद्धा चौकशी करा. हा, कारण बीज चांगलं असेल ना तरच फळं चांगली येणार आहेत, नाही तर अवघड आहे. रामकृष्ण हरी माऊली.